काय करताय?
काय नाही, मोबाईल बघते.
काय जेवण बिवण केलं का नाही काय?
केलं की.
कधी केलं?
आता.
कधी आम्हाला जेवण घालायचं आहे?
अयो.
हा.
अहो, गरम गरम केलं करून घातलंय की.
मग कुणी खाल्लंय?
मग अशी नाही का खाल्लं?
नाही बाबा, मी खाल्लं. बळच म्हणते काय खाल्लं?
हो, खोटं बोल नका तसं.
ती काय करते स्वरा?
भूक लागली म्हणून मी केल्या गरम गरम चपाती भाजी केली, जेवाय दिली.
हा.
आणि हे असलं खोटं नाही काय चालत आपल्याला.
बोलत नाही होय.
हं.
हा, मग पोरग जेवलं का नाही तुझं?
किती खोटं. हो, खेळायला गेलं ग्राउंडवर.
ग्राउंडवर गेलंय होय. बर बर बर. तू जेवली का नाही?
मी खाऊन बसली.
होय, मग नवरा याच्या आधी कसं काय खाल्ली?
नवऱ्याला आधी घातलं मग खाल्लंय, कळलं का?
असं झालंय होय.
हा.
स्वरा ही कुठे गेली आपली तिजू?
तेजस्विनी माझ्या गावाला गेली.
मोठ्यानं बोला की जरा.
तेजू गावाला गेली वा.
होय, मला वाटलं काय पाय पसरून बसलाय व.
हा.
हा.
होय. हो, बसले.
आ.
कुठं कामाला जायचं होय आपल्याला आता.
होय.
हो.
बर बर बर. काय चाललंय मग अजून बाकी?
काय नाही, व्हिडिओ बनवते.
कुल्फे बिल्फे बनवले का नाही त्या?
कोलप्या माल संपला, आबाळ आलंय.
हा.
बनवायचं संध्याकाळी.
हा, संध्याकाळी होय.
हो.
बर बर बर. कुत्रं झोपलं काय खाली तिकडे तुझ्या माग?
कुठं?
ठीक आहे.
गबू.
झोपलं झोपलं दिसतंय का?
गबू मर गया क्या? गबू.
झोपलं या.